नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे 3 किलोच्या प्रमाणात साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. आपण साबुदाण्याची खिचडी नेहमीच बनवत असतो, पण आपली घरातली थोड्या प्रमाणात असते. आज तुम्हाला मी इथे 3 किलोच्या प्रमाणात दाखवत आहे. 3 किलोसाठी मी 1 किलो साबुदाणे घेतलेत, 1 किलो बटाटे आणि 1 किलो शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. 1 किलो साबुदाणे मी धुवून घेतले होते आणि ते 6 ते 7 तास भिजत ठेवलेत. आता आपण काय करू, आता आपण पहिले तूप घेतलं आहे. तूप मी 125 ग्रॅम घेतलेलं आहे. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही तूप वापरलं, तेल वापरलं तरी पण चालेल. आता आपण तूप त्यात टाकून घेतलं आहे सगळं. आणि मी काय केलं आहे, मी आपण हिरवी मिरची घेतले, हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं घेऊन मी ते वाटण करून घेतलेलं आहे. आणि नुसतं थोडंसं जिरं पण मी तुपामध्ये टाकते. तुम्ही जिरं नसाल खात तर नाही टाकलं तरी चालेल. जिरं चांगलं त्यात तडतडलं की मग आपण जी मिरची घेतले ती टाकून घ्यायची आणि ती पण त्यात चांगली परतून घ्यायची. आणि मग नंतर आपण ते जे साबुदाणे भिजत ठेवलेत त्यामध्ये बटाटी बारीक कापून टाकायची. बटाटी जेव्हा आपण उकडायला टाकतो तेव्हाच त्यामध्ये मीठ पण टाकायचं, म्हणजे मीठ प्रत्येक बटाट्याला लागतं आणि बटाट्याची चव छान येते. त्यामुळे नेहमी जेव्हा तुम्ही बटाटे कधी पण उकडाल तेव्हा त्यामध्ये मीठ टाकत जा, म्हणजे बटाट्याला चव छान येते. आपण आता साबुदाणे आणि बटाटे मिक्स करून घेतले, त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे आणि ते त्यामध्ये आपण जे मिरची परतून घेतले त्यामध्ये टाकलं आणि 1 किलो शेंगदाण्याचा कूट आपण इथे करून घेतलेला आहे, तो कूटसुद्धा आपण त्यामध्ये टाकलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे आणि आपण इथे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे ना, त्यामुळे आपण इथे परत थोडंसं मीठ टाकायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण ही खिचडी हलवू तेव्हा ते मीठ सगळ्या बाजूला लागलं जाईल. आणि मिरची आपण बारीक करून घेतली, यासाठी इथे कापून नाही घेतली मिरची. बारीक केल्यामुळे, मिक्सरला फिरवल्यामुळे ती प्रत्येक दाण्याला ती लागली जाते आणि खिचडीची चव ही अप्रतिम येते. आणि आपण साबुदाणे हे भिजवले आहेत 6 ते 7 तास, त्यामुळे ही खिचडी मस्त मोकळी आणि मऊसूत अशी होते, कडक होत नाही. म्हणून नेहमी जेव्हा खिचडी बनवाल तेव्हा ती किमान 6 ते 7 तास भिजले पाहिजेत अशी बनवायची. अशा प्रकारे तुम्ही खिचडी नक्की बनवा आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली, माझी रेसिपी जर आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. तुमचे लाईक्स आणि तुमच्या कमेंट्स खूप प्रोत्साहन देतात. आपण आता इथे थोडंसं ग्लासात पाणी घेतलं आहे आणि ते असं हाताने शिंपडून घ्यायचं, म्हणजे खिचडी मऊ होते आणि चांगली खिचडीला वाफ येते. पाणी कधी पण एकदम नाही ओतायचं, असं हाताने शिंपडून टाकायचं. खिचडी बनवताना नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही पाणी हाताने शिंपडायचं, ओतायचं नाही. असंच आपण आता ती पूर्ण हलवून घेऊ, म्हणजे पाणी प्रत्येक दाण्याला लागेल आणि आपल्या खिचडीला चांगली वाफ येईल. त्यासाठी आपण काय करणार, त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि गॅस जो आहे आपला हा एकदम स्लो ठेवायचा आणि आपण जे पातेलं घेतलं आहे ते सुद्धा जाडबुडाचं घेतलं आहे, म्हणजे खिचडी खाली लागायला नको. आपली खिचडी अजिबात खाली लागलेली नाही आहे आणि मऊसूद अशी मस्त सुटसुटीत अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. आम्ही खिचडीमध्ये कोथिंबीर वापरत नाही किंवा उपवासाला आम्ही खात नाही, त्यामुळे मी इथे कोथिंबीर वापरली नाही. तुम्ही जर खात असाल तर नक्की कोथिंबीर वापरा. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमची पद्धत कशी आहे तेही सांगा. Thank you.